तुमचं आमचं हॅलो जय जाऊ जय शिवराय राजेंद्र राऊत साहेब बोलतात का हा मीच बोलतोय जय शिवराय जय शिवराय मी आशुभाऊ ढोळे बोलतोय म्हणलं अखंड मराठा समाजाचा सेवक बोलतोय मी बोला आणि समाजाचा नोकर बोलतोय हॅलो बोला काय नाही ते तुमचं प्रेम बघितलं काल खूप आवडलं खूप छान ते तुमचं भाषणात ते तुम्ही बोलला नव्हता ते तुमचं बघितलं खूप छान तुम्ही तुमचं प्रेम आहे समाजावर ते बघितलं त्यामुळे म्हटलं फोन तर लावून बोलावं तर म्हणलं तुमच्याशी दोन गोष्टी दुसरं काय नाही कार्य करताय नाही बरोबर आहे बरोबर आहे तुमचं प्रेम आवडलं पण आपल्याला आवडलं आपल्याला पण ते मला एक प्रश्न पडला होता साहेब पण एक तो विचारू का तुम्हाला प्रश्न आता काय करा समोर या माझ्या आणि विचारा आणि इथं आपल्या सगळ्या मराठीला एकत्र करून आपण पत्रकार परिषदेत एकमेकाला बोलू नाही ना ऐका ना साहेब आवा ऐका ना साहेब एक छोटासा प्रश्न आहे माझा की प्रश्न नाही नाही असू द्या की माझा एक विषय होता तुम्हाला विचारायचा की तुमचा असंच प्रेम जर जेव्हा फडणवीस न हल्ला केला होता मराठा समाजा